करत असतील तर, कारण का महागाई पण तेवढीच वाढली आहे ना, काय करतील आमच्या बिचाऱ्या बहिणी. त्यामुळे 2,500-3 हजार करावी असा माझा आग्रह राहील. आता इकॉनॉमिक वगैरे याचा अभ्यास मी तो जे आता सत्तेमध्ये त्यांनी केला पाहिजे आणि त्यांनी याचं उत्तर दिलं पाहिजे ना, मी कसं याचं उत्तर देणार.
ताई, पहाटेच्या शपथविधीच्या संदर्भात धनंजय मुंडेंनी जे वक्तव्य केलं त्याच्यानंतर आता छगन भुजबळ असं म्हटलं की पहाटेच्या शपथविधीनंतर मी दादांना सांगितलं होतं की पवारांकडे तुम्ही या आणि तुम्हाला उपमुख्यमंत्री करतो, अशा पद्धतीने मी शरद पवारांना सुचवलं होतं, असं छगन भुजबळांचं म्हणणं आहे.
मी त्या प्रोसेसमध्येच नव्हते, त्याच्यामुळे मला नाही माहिती. मी तेव्हा एवढी इमोशनली डेव्हेस्टेटेड होते, मला विश्वासच बसत नव्हता अशी घटना होऊ शकते का म्हणून. त्याच्यामुळे मला हे कोण काय बोललं याची फार कमी माहिती आहे.
ताई, त्याच्यात असं भुजबळ साहेब असं म्हणतायत की मल्लिकार्जुन खरगे आणि पवार साहेबांमध्ये वाद झाला होता आणि पवार साहेब ते एका बैठकीतून निघून गेले होते. अशी कुठली बैठक झाली होती का? कारण
मला खरंच माहिती नाही, मी त्या कुठल्याच मीटिंगमध्येही नव्हते, प्रोसेसमध्ये नव्हते. त्याच्यानंतरचं सगळं फ्रॉम 2019 to 2024 प्रत्येक मीटिंगमध्ये मी होते. त्याच्यामुळे ह्याचा तुम्ही मला विचारलं तर ह्याची उत्तरं मला माहिती आहेत. पण 19चं जे पहाटेची शपथविधी झाली वगैरे त्याचं मला खरंच काय माहिती नाही. मला सदानंद सुळेंनी सकाळी उठून सांगितलं टीव्ही बघा, तेवढंच मला माहिती.
नाही, नाही, ते षडयंत्र होतं असं धनंजय मुंडे म्हणतायत. नेमकं षडयंत्र कोणी रचलं होतं? कारण भुजबळ म्हणतात की उद्धव ठाकरे अशा पद्धती करू शकत नाही, काँग्रेसही असं करू शकत नाही, मग भाजपमधल्या लोकांनी केलं की मग राष्ट्रवादीमधल्याच अंतर्गत कोणी षडयंत्र रचलं होतं?
राष्ट्रवादी कसं षडयंत्र करणार आणि करायचं असेल तर परत कशाला आणलंस?
मुंडे म्हणतात की दादांना कुठेतरी दूर करण्यासाठी.
याचं उत्तर तुम्हाला त्याला मी तुम्हाला खरं सांगू का, मी इतिहासकारक नाही आहे, I am not a historian. त्याच्यामुळे मी त्याच्यात काम करत नाही. I am a policy maker. तुम्ही पॉलिसीबद्दल विचारा, मी कधीही उत्तर देऊ शकतो. मला इतिहासात फार कमी माहिती असते आणि इतिहास मी नॉर्मली विकेंडला वाचते. म्हणजे आता मी कोल्हापूरला जाणार आहे तारा राणींच्या पुस्तकावर बोलण्यासाठी, ते मी माझी पॉलिसीची रात्री कामं झाली ना 11 नंतर मी ते इतिहास करते. It's my hobby, it's not my profession. I am not a history professor or म्हणजे मी काय रिसर्चर नाही आहे, मी पॉलिसी मेकर आहे.
अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणानंतर पोलिसांमध्ये हायकोर्टाचे आदेश.
परभणीची घटना आणि अक्षय शिंदेची घटना, दोन्ही घटना ह्या दोन्ही पोलिसावरच प्रश्नचिन्ह करणार आहे. त्याच्यामुळे हे चिंताजनक आहे.
त्यावेळेचे
योग्य अयोग्य ह्याच्यातच मी पडत नाहीये.
गृहमंत्री फडणवीसच होते त्या काळी आणि या काळी. आरोग्यांचा एकदा किंवा याच्यामध्ये फिक्स तपास झालेला नाही.
हे बघा, आता हार्वेस्टरचा पण एवढा मोठा आरोप झालाय, त्याची पण इन्क्वायरी चाललीच आहे ना. आमची अपेक्षा आहे की या राज्यामध्ये जर शेतकऱ्याला जर भ्रष्टाचाराचे पैसे दिल्याशिवाय जर स्कीम मिळत नसेल, मग पीक विम्याची असू दे किंवा हार्वेस्टरची असू दे, त्याच्यानंतर परभणीची घटना असू दे, बीडची घटना असू दे, किंवा तुम्ही म्हणताय ती अक्षय घटना असू दे, ह्याच्यामध्ये प्रश्नचिन्ह अस्वस्थ करणारेच आहेत ना या सगळ्या केसेसमध्ये.
ताई, गेल्या अनेक दिवसांपासून तुम्ही म्हणताय in the sense Pune आणि पिंपरी चिंचवडमध्ये वाल्मिक कराड आणि त्याच्या असोसिएटच्या अनेक प्रॉपर्टीज सापडतात, कोट्यवधी रुपयांच्या सगळ्या आहेत. कुठेतरी एन्फोर्समेंट डिरेक्टरेट लागण्याची अपेक्षा तुम्ही देखील व्यक्त केली होती, पण अजूनही ती प्रोसेस सुरू होत नाही.
मी तुमच्याच चॅनलवर या सगळ्या बातम्या पाहते, मला काय ॲक्सेस नाही आहे इन्फॉर्मेशनचा कुठला मीडिया सोडून. मीडियाच्या कडून कागदपत्र आम्हाला येतात, वर्तमानपत्रातून येतात आणि ती कागदपत्र ईडीची नोटीस आलेली त्यांना 2022मध्ये, किंवा ही जी मालमत्ता आहे जी टेलिव्हिजन चॅनल्स म्हणतात इलिगल आहे, किंवा ती जी रिपोर्टिंग होतं किंवा यूट्यूब चॅनल्सवर जे काही रिपोर्टिंग होतं त्याच्यातूनच आम्हाला माहिती आहे. आणि आम्हाला कशी कळणार कुणाची प्रॉपर्टी कुठली आहे, कुणाच्या नावावर ड्रायव्हर, गार्ड, आम्हाला कसं माहिती कुणाच्या ड्रायव्हरचं नाव काय आणि गार्डचं नाव काय. या सगळ्या गोष्टी इतक्या पर्सनल आहेत ज्या बाहेर रोज येत आहेत, ज्या धक्कादायक आहेत. आणि साधारण PMLAचा कायदा हा UPAच्या सरकारच्या काळात झाला. त्या कायद्याप्रमाणे एक्स्टॉर्शन आणि इलिगल ॲसेट्स हे सगळ्या गोष्टी ह्या देशामध्ये गुन्हा आहेत संविधानाप्रमाणे आणि कायद्याप्रमाणे. त्यामुळे ह्या सगळ्या ईडी अंतर्गत येतात असा तो कायदा म्हणतो. मी तुम्हाला फक्त कायदा सांगते, मी कुणावरही आरोप करत नाही, मी कायदा सांगते. I am a policy maker, त्यामुळे पॉलिसी मेकर म्हणून कायदा सांगण्याची ही जबाबदारी माझी आणि माहितीही मला आहे त्याची.
काही बीडच्या गुन्हेगारी संदर्भात गेल्या अनेक वर्षांपासून बोललं जात आहे, मात्र आता दादांना पालकमंत्रीपद दिलं गेलं. अपेक्षा व्यक्त करणार का गुन्हेगारी जी चर्चा बीडच्या संदर्भात सातत्याने होते ती कुठेतरी आता कमी होईल?
माझी व्यक्ती नाही, माझी सरकारकडून अपेक्षा आहे, एका व्यक्तीकडून नाही, माझी या संपूर्ण सरकारकडून अपेक्षा आहे की त्यांनी हे सगळं बंद केलं पाहिजे. मग का कुठला का माफिया असे ना तो, it has to stop. कारण का इन्व्हेस्टमेंट येणार नाही या राज्यात, कारण का इन्व्हेस्टमेंट क्लायमेट कोणीही त्याचा सिरियसली घेत नाही. ही अशा सगळ्या घटना जर होत असतील कोण इन्व्हेस्ट करायला येईल आपल्या राज्यात? हा खूप गांभीर्याने विषय घेतला पाहिजे. म्हणून मी पहिल्या दिवसापासून सांगते, ऑल पार्टी मीटिंग बोलवा. ह्याच्यातून ऑल पार्टी मीटिंगमध्ये चर्चा करून महाराष्ट्र कसा देशामध्ये बेस्ट इन्व्हेस्टमेंटचा डेस्टिनेशन आहे हे आपण सगळ्यांनी मिळून राज्यासाठी केलं पाहिजे. हा माझी पहिल्या दिवसापासून आग्रह आहे.
काही उत्तम जानकर राजीनामा देण्याच्या तयारीत आहेत, मात्र राजीनामा देण्याच्या तयारीत असताना सरकारला चॅलेंज केलं की सरकार पायउतार होईल ज्यावेळी मी राजीनामा देईल, अजित पवार सुद्धा सत्तेतनं पायउतार होतील असं चॅलेंज त्यांनी केलं.
मी सातत्याने उत्तम जानकर साहेबांना विनंती करत आले की तुम्ही राजीनामा देऊ नका, लढा, आपण लढलाच पाहिजे. माझाही आग्रह आहे, कुठल्याही म्हणजे सत्यासाठी लढलंच पाहिजे आणि ते ज्या ताकदीने उत्तम जानकरजी लढतायत याचा आम्हाला सार्थ अभिमान, कारण का ते संविधानासाठी लढतायत आणि त्याच्यामुळे त्यांनी लढलंच पाहिजे. पण माझी त्यांना विनम्र विनंती राहील की त्यांनी राजीनामा देऊ नये, कारण का राजीनामा दिल्याने ज्या लोकांनी त्यांना मतदान, त्या सिस्टमच्या विरोधात त्यांनी लढत राहावं, पण त्यांनी आमदार राहिलं पाहिजे अशी माझी त्यांना विनंती आहे.
ताई, सरकारमध्ये पालकमंत्री पदाचा पेढा फुटताना दिसत नाही. पालकमंत्रीच्या यादी जाहीर करून सुद्धा दोन ठिकाणी स्थगिती द्यावी लागली. रायगडमध्ये तर शिवसैनिक रस्त्यावरती उतरले, इकडे नाशिकमध्ये सुद्धा भाजप आग्रही आहे. काय कसं पाहता तुम्ही या सगळ्या
मी तुम्हाला सांगू, 2 महिने झाले सरकार येऊन, मला उबग आला या सगळ्या गोष्टी. खरंच मला उबग आलाय. माझं म्हणणं आहे, पॉलिसीवर बोलूया ना. 2 महिन्यामध्ये या सरकारने आल्यापासून काय पॉलिसी निर्णय घेतले? हार्वेस्टरच्या इन्क्वायरीचं पुढे काय झालं? शेतकऱ्यांना पीक विमाचा निर्णय काय झाला? लाडक्या बहिणींना 2,500 का 3,000 रुपये कधी देणार, किती देणार? महागाईसाठी काय करणार? येणाऱ्या बजेटमध्ये काय करणार तुम्ही? PWDला मागच्याच आठवड्यात मी रिव्ह्यू माझ्या मतदारसंघाचा केला. का नाही गतिमान सरकार? आमचे रस्ते का गतिमान होत नाहीयेत? का कॉन्ट्रॅक्टरला वेळेवर पैसे दिले जात नाहीत? का आमचे सगळी कामं डिलेड आहेत? का कॉस्ट एस्केलेशन होत आहे? गडकरी साहेब रस्ता कमी खर्चात करतात, मग महाराष्ट्र सरकारचे रस्ते का नाही कमी खर्चात होत? मग कालच्या वर्तमानपत्रात आलं होतं की स्पोर्ट्स मिनिस्ट्रीने 600-700 कोटी रुपयाचं विड्रॉ केलं, ह्याच सरकारने केलेलं, की चांगला नाहीये तो निर्णय. असं काय झालं? या सगळ्या गोष्टीचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे नाही. डिफ्लेक्ट करण्यासाठी हे बाकीचं करत राहतात असं मला वाटायला लागलंय. आणि माझं म्हणणं आहे की तुम्ही सेवेसाठी आलाय का एंटायटल्ड आहे सरकार? मला हळूहळू वाटायला लागलंय सरकार एंटायटलमेंटमध्ये आहे की मला तिकीट मिळालंच पाहिजे, मी कॅबिनेट मंत्री झालंच पाहिजे, मला हाच पालकमंत्री. पण हे मी पहिल्यांदा बघते या राज्यात आणि देशात. मी कुठल्याही राज्यात असं ऐकलेलं नाही, देशात ऐकलेलं नाही. बस, this is a सेवा आहे. आपण निवडून लोकांची सेवा आणि तुमच्या आयुष्यात चांगला बदल करण्यासाठी आम्ही पॉलिसी मेकर्स आहोत. It's quite disappointing मला विचाराल तर. म्हणजे मी तर ठरवलं मी या विषयांवर बोलणारच नाही. तुम्ही कितीही प्रश्न विचारा, I don't want.